नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपल्या रेसिपी चॅनलमध्ये आपण बनवणार आहोत वांग्याची कापं, जी बनवण्यासाठी खूप सोपी आणि खाण्यासाठी खूप चविष्ट आहे. चला तर आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपण एक छान मोठं वांगं घेतलेलं आहे, त्याचे आता आपण कापं करून घेऊया. सुरुवातीला आपण हा देठ कापून घेऊया. देठ कापून झाल्यानंतर आपण मच्छीला जसे तुकडे करतो तसेच तुकडे करायचे आहेत, जास्त मोठे किंवा जास्त पातळ करायचे नाही आहेत. तर आपण अशा प्रकारे सर्व तुकडे करणार आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या आकाराचे आपल्याला सर्व तुकडे करून घ्यायचे आहेत. चला तर आपण आता सर्व तुकडे करून घेऊया. छान आपल्याला वांगं जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला छान कडक बघून घ्यायचं आहे, का तर जेव्हा आपण कापं करतो तेव्हा कापताना ह्या वांग्यांचे जे आपण कापं करणार ती कापताना खूप आपल्याला सोयीस्कर होतं. त्यामुळे आपण अशा प्रकारे ही कापं करून घेतलेली आहेत. आता आपली ही वांगी व्यवस्थित कापं करून झालेली आहेत. त्यासाठी लागणारा मसाला आता आपण बनवून घेऊया. आता आपण मसाला बनवून घेऊया. हा मी गरम मसाला घेतलेला आहे, एक 1.25 चमचा. त्यानंतर 2 मोठे चमचे मी धना पावडर घेते, लाल तिखट मसाला 2 मोठे चमचे, 1 चमचा हळद, चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया आपण, आणि आला लसणाची पेस्ट हे मी 2 मोठे चमचे घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकणार आहोत, तर मी हा आगूळ बनवून घेतला होता कोकम भिजत घालून. आता आपण आगूळ टाकून अशा पद्धतीने जी कोट होईल त्या वांग्यांना त्या पद्धतीने आपण ही बनवून घेतलेली आहे पेस्ट. आता आपण आपल्या वांग्याच्या कापाला अशा पद्धतीने हा मसाला लावून घेणार आहे. छान व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे.
छान चारी बाजूंनी लावून घ्यायचं आहे आणि आता अशाच प्रकारे आपण सगळ्या वांग्याच्या कापांना लावून घेऊया. आता आपल्या वांग्यांच्या कापांना छान मसाला लावून झालेला आहे. आता ह्यासाठी फ्राय करण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण पाहून घेऊया. आता आपण कापं फ्राय करण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये रवा घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडासा मसाला टाकणार आहोत, एकदमच रवा रवा लागेल म्हणून, आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत. आता हे छान आपण व्यवस्थित एकजीव करूया आणि आपण ही सर्व कापं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता आपण ह्या रव्यामध्ये अशा प्रकारे ही सर्व कापं छान दाबून दाबून कोट करून घेणार आहोत. सर्व बाजूंनी व्यवस्थित दोन्ही बाजूंनी अशी दाबून दाबून कोट करायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व कापं कोट करून घेऊया. अशी छान दाबून कोट करायचे आहे. अशा पद्धतीने आपले हे सगळे वांग्यांची कापं आता छान कोट करून झाली आहेत. आपण ह्याला आता शॅलो फ्राय करून घेऊया. मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मंद आचेवर गरम करत ठेवलं होतं. हे मी कढीपत्त्याची जी पानं टाकलीत ही ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण ही कापं व्यवस्थित चारी बाजूला लावून घेऊया आणि मंद आचेवर शॅलो फ्राय करून घेऊया. आता श्रावण महिना येतोय. श्रावण महिन्यामध्ये मच्छीला एक पर्यायी निवड म्हणून आपण ही कापं करू शकतो आणि खायला सुद्धा सुंदर लागतात. हे आता आपण मंद आचेवर थोडं छान शालो फ्राय करून घेऊया दोन्ही बाजूने. आता 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता ह्या सर्व कापांवर थोडं थोडं तेल टाकून घेणार आहोत आणि आता हे आपण पलटवून घेऊया. हे पाहू शकता छान खरपूस रंग आला आहे त्याला. अशा पद्धतीने हे आपण सर्व कापं परतून घेऊया. आता पुन्हा एकदा 5 मिनिटं आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपण थोडंसं तेल टाकून कापांची दुसरी बॅच फ्राय करून घेऊया. आता मी गॅस थोडा फास्ट ठेवला आहे.
अशा प्रकारे आपली ही दुसरी बॅचसुद्धा छान फ्राय करून झाली. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. अशा प्रकारे ही वांग्याची आपली चविष्ट कापं तयार झाली आहे. मच्छीचा वार नसताना मच्छीला पर्याय म्हणून आपण ही वांग्याची कापं बनवून खाऊ शकतो. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि अजूनही कोणी माझ्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.